नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठरा मार्च मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असल्याचा आरोप केला जात आहे. या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. यावेळी विरोधकांच्या आरोपांनाही त्यांनी उत्तर दिले. अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण यांच्या मनातून काही जात नाही. लाडकी बहीण आमची झाली आहे, त्यामुळे तुम्ही दोडके झाला आहात. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र ही योजना बंद करणार नाही, असे ठामपणे अजित पवार यांनी सोमवारी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी एका लेखी उत्तरात सांगितलं की राज्य सरकारने शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या योजना बंद न करण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवार यांनी विधानसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. राज्य सरकारने शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा कायम करण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवार यांनी असंही सांगितलं की या योजनेच्या काही विक्रेत्यांचे देयक प्रलंबित आहे, त्यामुळे त्यांची थकबाकी लवकरात लवकर भरण्यासाठी शासन पुढाकार घेणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील ऊसतोडणी कामगारांसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागातील अधिकाऱ्यांचा समावेश करून विकास व सहाय्य समिती स्थापन करा. ऊसतोडणी कामगारांसाठी शासनाच्या योजना एकाच प्लॅटफॉर्मवर देता येतील यासाठी एक ॲप तयार करावे. ट्रॅकिंग सिस्टीम, रेशनची पोर्टेबिलिटी यासारख्या अत्याधुनिक यंत्रणेच्या सहाय्याने योजना राबवण्यावर भर द्यावा. बीड जिल्ह्यातील यशोगाथानुसार इतर जिल्ह्यातही काम केले जावे. अपघातग्रस्त ऊसतोडणी कामगारांना तात्काळ मदत देण्यात यावी, अशा सूचना विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाळू तस्करीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सध्या राज्यात महसूल आणि पोलीस दलाकडून संयुक्त कारवाई करण्यात येते, परंतु राज्यात वाळू माफिया आणि वाळू तस्करीच्या घटना वाढतच आहेत. यासाठीच राज्य शासन सर्वंकष वाळू धोरण तयार करणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानपरिषदेमध्ये दिली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना बावनकुळे बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या दहा वर्षात राज्याचा अर्थसंकल्प हा महसुली आणि राजकोषीय तुटीचा म्हणूनच सादर झालेला आहे.
तरीही महाराष्ट्राची आर्थिक शिस्त पाळण्याची आपली परंपरा आहे. महसुली तूट कमी करण्यासाठी दोन पर्याय असतात. एक उत्पन्नात वाढ करणे आणि दुसरा अनुत्पादन खर्चात कपात करणे. उत्पन्नात वाढ करण्याचे प्रयत्न केले तर गरिबांचा खिसा कापल्याचे ओरडत होते. त्यामुळे उत्पन्नवाढीला मर्यादा येते. या पार्श्वभूमीवर सरकारी खर्चावर नियंत्रण ठेवून महसुली तूट कमी करण्यासाठी कठोर उपाययोजना करण्यात येणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी विधानसभेत दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये विशाखा समिती स्थापन करण्यात आली आहे. खाजगी आस्थापनात विशाखा समिती स्थापन करणे बंधनकारक करून विविध स्तरांवर आढावा घेतला जाईल, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानपरिषदेत सांगितले. चित्रा वाघ यांनी विशाखा समिती संबंधित उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना त्या बोलत होत्या.